सर्वात पहिले देव उठणी एकादशीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
तुळस बघा कशी झाली आहे. तुळस बघा.
आणि हे बघा, माझ्या अंगणातली तुळस खूप खराब झालेली आहे आणि घराच्या पाठीमाग खूप छान छान काळ्या तुळशीचे रोप आहे, ते मी आज आणणार आहे आणि तुळशी वृंदावन लावणार आहे. तर मी याच्यात पहिले माती उकरून घेतली, तुळस पण काढून ठेवली आणि माती पाच मिनटं सुकू द्यायला ठेवली. तोपर्यंत मी पाठीमागं जाऊन तुळशीचे छान रोपं घेऊन आले. खूप छान छोटे छोटे रोपं होते आणि माती मोकळे केल्यावर तुळस पण पटकन छान रोपण, म्हणून मी मा माती थोडी सुकू दिली कुंडीतून काढून, कारण आता ओल्यामुळे सध्या बाहेर कुठेही माती नाही आहे. आणि मग मी चार छोटे छोटे रोपं जाऊन घेऊन आले तिथून आणि खाली थोडीशी माती टाकून तुळशीचं रोप लावून दिले चार. सावळी तुळस आहे पण ती पावसामुळे एकदम हिरवीगार दिसते. आणि तुळशी वृंदावन मी लावून दिल्यानंतर जी काढून घेतली होती तीसुद्धा मी शेजारीच झाडाच्या लावून दिली, ती फेकून नाही दिली, कारण आज मोठी एकादशी आहे आणि तुळशीचा असा अपमान करू नये म्हणून मी तीसुद्धा माझ्या झाडाच्या शेजारी लावून दिली. हे छोटं रोप होतं, ते चिकटत नव्हतं, ते नंतर मी पुन्हा लावलं आणि पाणी एक ग्लास घालून दिला. थोडी माती उरली पण होती, कारण ती दबून बसते आणि मोकळे केल्यावर एकदम पोकळ झाले होते. आणि तुळस लावल्यावर एकदम सुंदर आणि छान दिसत होती. जी मोठी तुळस होती ती झाडाजवळ आपल्या शेजारीच लावून दिली, म्हणजे तिला पण रोज पाणी घालता येईल आणि तुळस पण अंगणात एकदम शोभून दिसायला लागली.